तुम्ही बघू शकताच पांढरी शुभ्र आणि एकदम खुसखुशीत अशी ही साखरेची कापा आपली तयार झालेली असत. नमस्कार, मी सदानंद आराडेकर आणि आपल्या सगळ्यांचा सौंदर्य कोकण या युट्यूब अगदी मनापासून स्वागत. तर आज असा नारळी पौर्णिमा आणि आज म्हणून जे असत खोबऱ्याची कापा. सध्या नारळ तर खूप महाग झाले आहेत, 40 रुपये एक नारळ असा, पण खोबऱ्याची कापा लय आवडतात, त्याच्यामुळे आज कापा बनवूची असत. तर ती कापा कशी बनवतात ना, तर ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सगळ्यांना विनंती असा की व्हिडिओ आवडत ना की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. तर आता आपण एकंदरीत ना मग कापा करूची रेसिपी कशी ती बघूया, चला. तर आता आपण नारळ फोडून घेतलेलो असा आणि त्याची दोन बेकडा केलेली असत. तर आता नारळ किसून घेऊचो असा. तर अशा प्रकारे हो नारळ पहिलो किसून घ्यायचो आणि सध्या आपण दोन नारळाची कापा करूची असत. तर सध्या आपण नारळ किसूक सुरुवात केलेली असा आणि दोन नारळ किसून झाल्यावर साधारणतः एवढा खोबरा आता पडलेला असा, हे बघू शकतास. आणि ह्या करताना गावची एक काळजी म्हणजे नारळ जो असतो ना तो शेवटपर्यंत किसायचो नाही. शेवटपर्यंत किसलं तर काय होतं की त्याचा तो काळा भाग असतो ना तो येतो आणि मग थोडीशी कापा काळपट होतं, त्याच्यामुळे एवढाच किसून घ्यायचा आणि बाकीचा ठेवून द्यायचा. दोन नारळ किसल्यावर साधारणतः एवढा खोबरा ना तर आपल्याला मिळालेला असा. आणि आता ह्या आपल्या खोबऱ्याला ना त्या मापून घेऊचा असा, त्याचं कारण मी सांगते पुढे कशा शकता. हे जर बघलास तर तुम्ही पेल्यासून किंवा वाटीसून मापून घेऊ शकतास. साधारणतः ही आता पहिली जी वाटी आहे ना ती एक आता भरलेली असा. ती भरलेली वाटी आहे ती पुन्हा बाजूक त्या खोबरा काढून घ्यायचा आणि किती साधारणतः त्याचा अंदाज घ्यायचो. तर ही आता एक वाटी आपली भरलेली असा आणि साधारणतः दुसरी एक वाटी भरू शकता. बघतात साधारणतः हे दोन वाटी खोबरा असा. याचं प्रमाण असं की समजा तुम्ही एक वाटी जर खोबरा घेतलास ना तर त्याच्यात साधारणतः पाऊण वाटी साखर टाकायची. तर साधारणतः मी आता दोन वाटी खोबरा घेतला होता, म्हणजे त्या हिशोबाने बघितलं असता साधारणतः 1.5 वाटी साखर एका लागतली असा. तर साखर काढून घेतली असा आणि साखर जी आहे ना ती आता आपण खोबऱ्यात टाकून घेतली आहे, तुम्ही बघू शकताच. आणि ही साखर जी आहे ना ते आपल्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याच्यासाठी सोपं उपाय म्हणजे असं करायचं की साखर आणि खोबऱ्याचा आपण एकत्र केलं ना आता मिक्सराक लावून घ्यायचा, जेणेकरून काय होतं की मिक्सराक लावल्यावरती त्या खोबरा व्यवस्थितपणे मिक्स होता. तर आता आपण खोबरा आणि साखर जी आहे ना साधारणतः मिक्सराक लावून घ्यायची, जास्त फिरवायची नाही, साधारण फिरवून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित एकजीव होईल. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे ही एकजीव होता आणि त्याचा मिश्रण ना तर व्यवस्थित तयार होता, हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ह्या मिश्रणचा ना तर तयार झाला. त्याच्या पुढची प्रोसेस जी आहे ती आपल्या ह्या सगळ्याचा खोबऱ्याचा चून आणि साखर जी मिक्स केली आहे ती व्यवस्थित गॅसवरती भाजून घेऊची असा, म्हणजे साधारणतः मंद आचेवरती ती परतून घ्यायची. त्याच्यात साधारणतः आपण पाव वाटी दूध टाकणार असो आणि त्याच्यामुळे एक विशिष्ट चव येतं. तुमच्याकडे कोणती पद्धत नक्की सांगा. ह्या थोडं आपण तूप टाकलेलं असा आणि ह्या ज्या मिश्रणाना तर आपण मंद आचेवर साधारणतः 15 ते 20 मिनटं ढवळून घ्यायचा व्यवस्थित एकजीव होईपर्यंत. तर ह्या इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ह्या परतीत राहायचा आणि चिकटणार नाही याची काळजी घेऊ काही. तर आता ह्याच्यात आपण थोडासा ह्या दूध टाकूया आणि दूध टाकून पुन्हा एकदा आपण ते व्यवस्थित ढवळून घेऊया, जेणेकरून काय होत की जर आपण दूध टाकलं असं तर सगळ्या मिश्रणात व्यवस्थितपणे लागत. तर असं ह्या ढवळीत राहावं लागतं. तुम्ही जेवढा ढवळणार ना तेवढा ते व्यवस्थित एकजीव होता, हे बघू शकता तुम्ही. आणि पुढचं जर आपण बघितलं ना तर असा जेवढा तुम्ही ढवळणार ना तेवढा तो घट्ट होणार. तर आता ह्याच्यात आपण टाकली असा वेलचीची पावडर, त्याच्यामुळे कसं होतं की एक वेगळंच सुगंध साखरेच्या कापांका येता. तर आता पावडर टाकल्यावर आपण पुन्हा एकदा ढवळून घेऊया आणि जेवढा तुम्ही ढवळणार ना तेवढा ते मिश्रण काय होतं की घट्ट होतं. आणि आपण अशी एक काळजी घ्यायची की या मिश्रण करता करता एक साईडला आपण ताटात किंवा अशा लादीवरती तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं गरम गरम जर आपण मिश्रण घेणार ना तर ताबडतोब आपण थापून ते का आपण नंतर आपण व्यवस्थित कटिंग करू शकतो. तर इकडे आता ह्या मिश्रण व्यवस्थित घट्ट झाला. जेव्हा असं घट्ट होत आणि एकत्र होत ना तेव्हा समजायचं की ह्या मिश्रण एकदम परफेक्ट झालेला असा. तर ह्या मिश्रण आपला पूर्णपणे व्यवस्थित झालेला असा. तर आता एका आपण लादीवरती घेऊन व्यवस्थित थापून घेऊया. तर ह्या गरम असताना करूचा असता आणि हात भाजाने म्हणून ते का आपण हातात पिशवी घातलेली असा. तुमका वाटलं तुम्ही हँड ग्लोव्ज घालू शकतास. तर ह्या गरम असेपर्यंत व्यवस्थित थापून घ्यायचा आणि थापून त्या व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. एकदा सुकल्यावर ते का व्यवस्थित मग आकार येत नाही. तर ह्या जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच थापून घ्यायचा असता. तर आता ह्या व्यवस्थित आपण थापून घेतलेला असा आणि ते का आता आपण चाकू किंवा सुरीच्या साहाय्याने असा व्यवस्थित कट करून घ्यायचा. आणि सुकल्यावर त्याची मग कापा एकदम मस्त बनतात. तर चाकून किंवा सुरीने अशा प्रकारचे उभे आणि आडवे असे लाईन मारून घ्यायचे आपल्या हव्या त्या साईजमध्ये आणि नंतर मग आपल्या व्यवस्थित अशी कापा मिळतात. साईडचा थोडंसं जो भाग आहे ना त्याचा चुरो होता, त्याला काय पर्याय नाही, पण मधले जे पीस असतात ना ते बघू शकता तुम्ही व्यवस्थित सुटसुटीत आणि मस्तपैकी बनले आहेत. पुढे आपण बघूया हे कसे बनले आहेत ते. एका वास पण मस्त येतात वेलचीमुळे. तर अशा प्रकारे ही आपण कापा कापून घेऊची असतात.
आणि त्यानंतर मग आपल्या उत्कृष्ट चवीची अशी कापा तयार मिळतात. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी सहजपणे निघतात, म्हणजे चिकटाक नाहीत, कारण आपण त्याला तेल लावलेला होता, त्याच्यामुळे ही सुटसुटीत एकदम अशी कापा बनली असतात आणि एकदम पांढरी शुभ्र अशी. आणि याची चव जी असा ना ती मी टेस्ट करून बघितली, अप्रतिम असा. तुम्हीसुद्धा अशी ट्राय करून बघा किंवा तुमची पद्धत कोणती आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलो ना तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ कसं वाटलं तर आपण नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय बाय.